मित्रांनो, सव्वीस जुलैला उरणमध्ये घडलेल्या यशस्वी शिंदे घटनेने महाराष्ट्राबरोबर पूर्ण देशाला हादरून सोडलं आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून मोर्चे काढून निदर्शने केली जात आहे. पोलिसांवरील दबाव हा वाढतच चालला आहे. पोलीस यंत्रणा चोवीस तास आपल्या कामाला लागली होती. रात्रंदिवस एक केलं आणि यशस्वी शिंदे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद शेखला अटक करण्यात आलं. दाऊद शेखला अटक करण्यात आल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे आता समोर येत आहे. मंगळवारी सकाळी म्हणजे तीस जुलैला दाऊदला कर्नाटकातून अटक केल्यानंतर त्याला रात्री उशिरा न्यायालयात हजर करण्यात आलं. तसेच त्याला चौकशीसाठी न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दाऊद शेखवर हत्येसोबतच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत दाऊदने यशस्वीची हत्या केल्याची कबुली दिली आहे. दाऊदकडे यशस्वीचे काही आक्षेपार्ह फोटो होते आणि त्या फोटोच्या आधारे दाऊद यशस्वीला ब्लॅकमेल करत असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून देण्यात आली आहे. दाऊदच्या चौकशीत यशस्वी हत्येप्रकरणी कुठले नवनवीन खुलासे समोर आले आहेत आणि दाऊदच्या अटकेनंतर पोलिसांना कुठल्या गोष्टीचा सामना करावा लागला आणि कुठली अशी एक चूक होती जी यशस्वीने केली आणि ज्यामुळे तिला आपला जीव गमवावा लागला, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, पंचवीस जुलैला आपल्या आईवडिलांना मी कामावर जात आहे असे सांगून गेली यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीचा मृतदेह सव्वीस जुलैला पनवेल स्टेशनच्या बाजूला असलेल्या झुडपात छिन्नभिन्न अवस्थेत आढळून आला आणि राज्यात एकच हाहाकार झाला. काही तासाच्या आत ही घटना पूर्ण देशात वाऱ्यासारखी पसरली. राज्यात आणि देशात वेगवेगळ्या भागातून निषेध व्यक्त केला जाऊ लागला. या हत्येचा मुख्य आरोपी दाऊद असल्याच्या समोर आल्यानंतर दाऊदला लवकरात लवकर अटक करण्याची आणि त्याला फाशी देण्याची मागणी यशस्वीच्या घरच्याकडून आणि स्थानिकाकडून करण्यात आली आहे. त्यानंतर चार दिवसाच्या अथक प्रयत्नाने पोलिसांनी दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आले. कर्नाटकमधल्या गुलबर्गा जिल्ह्यात अल्लड गावातून नवी मुंबई पोलिसांनी त्याला मंगळवारी सकाळी अटक केली आहे. त्याच्या अटकेनंतर प्राथमिक चौकशीत मी यशस्वीचा खून केल्याची कबुली त्याने दिली आहे. तसेच दाऊद आणि यशस्वी एकमेकांना पूर्वीपासून ओळखत होते. त्यांनी पंचवीस जुलैच्या दुपारी भेटायचे ठरवलं आणि दिलेल्या वेळात ते भेटलेही, पण या भेटीचे रूपांतर वादात झाले आणि दाऊदने आपल्याकडे असलेल्या चाकूने यशस्वीवर एकामागून एक अनेक वार केले आणि काही वेळातच होताचे नव्हतं झालं आणि यशस्वीचे मृतदेह झुडपात टाकून दाऊद तेथून फरार झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दाऊदच्या अटकेची बातमी उरण आणि आजूबाजूच्या एरियात वाऱ्यासारखी पसरली. ठिकठिकाणी मोर्चे काढले गेले आणि दाऊदला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी अशी मागणी केली गेली. काही लोकांनी तर दाऊदला आमच्या ताब्यात द्या अशीही मागणी करत होते. त्यामुळे पोलिसांनी दाऊदला कर्नाटकामधून मुंबईत तर आणले, पण आता न्यायालयात हजर करणे पोलिसांसाठी एक आव्हान होतं, कारण लोक खूप चिडले होते. पूर्ण उरण शहर आणि नवी मुंबईमध्ये तणावाचे वातावरण होतं. लोक खूप आक्रमक झाले होते. त्यामुळे पोलिसांनी सावधगिरीची भूमिका घेतली. आरोपी दाऊदला बुधवारी उरण कोर्टात हजर केले जाणार आहे अशी माध्यमांमध्ये माहिती देण्यात आली.
पण मंगळवारी रात्री दाऊदला मुंबईत आणल्यानंतर रात्रीच्या रात्री नवी मुंबई पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं. तसे पोलिसांनी कोर्टाचे लोकेशनही चेंज केलं होतं. संतप्त लोकांनी दाऊद आणि पोलिसांवर हमला केला असता त्यामुळे दाऊदला उरण कोर्टासमोर हजर न करता पोलिसांनी त्याला पनवेल कोर्टासमोर हजर केलं. दाऊदने यशस्वीची हत्या का केली आणि या कटात आणखी कोणाचा सहभाग होता का याची सर्व चौकशी करण्यासाठी पोलिसांनी दाऊदची कोर्टाकडून पोलीस कोठडीची मागणी केली. त्यानंतर पनवेल कोर्टाने आरोपी दाऊद शेखला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. यशस्वीचा खून केल्याप्रकरणी दाऊदवर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यासोबतच यशस्वी शिवीगाळ केल्यामुळे दाऊदवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निर्दयी दाऊदवर गंभीर गुन्हे दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रयत्न करत असल्याचे आता सांगण्यात येत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या दाऊदचा ताबा हा बेलापूर पोलिसांकडे असल्याची माहिती आहे. याच दरम्यान दाऊद शेखला ताब्यात घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही यावर प्रतिक्रिया देत म्हणाले की या प्रकरणाबद्दल आपण नवी मुंबई पोलीस आयुक्ताशी संवाद साधला असून आरोपी दाऊदला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसंच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले जाणार असून हे प्रकरण व्यवस्थितपणे हाताळण्यासाठी आपण ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. कोर्टाकडून पोलिसांना दाऊदची कस्टडी मिळाल्यानंतर पोलीस दाऊदची सखोल चौकशी करत आहे. दाऊदने यशस्वीची हत्या केल्याची आता कबुली दिली आहे आणि यामध्ये कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीचा सहभाग नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. यशस्वीने मला लग्नाला नकार दिला आणि त्यामुळे मला तिचा राग आला आणि या रागाच्या भरात मी तिचा खून केला असल्याची माहिती दाऊदने पोलिसांना दिली आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाऊदने एवढा मोठा गुन्हा करूनही त्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारच्या पश्चातापाचे चिन्ह दिसत नव्हते. या प्रकरणाशी संबंधित सर्व लोकांची पोलीस सखोल तपासणी करत आहे. पंचवीस जुलैला यशस्वी ऑफिसमधून तिच्या मैत्रिणीकडे जाणार असल्याचे तिच्या घरच्यांनी सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी तिच्या मैत्रिणीचा जबाब नोंदवून घेतला आहे. यशस्वी दाऊदला भेटायला जाण्याच्या अगोदर तिची मानसिक स्थिती कशी होती, दाऊदविषयी ती काही बोलत होती का, तिच्या मोबाईलवरून कोणाचे तरी फोन येत होते का, तिच्या चेहऱ्यावरील हावभाव कसे होते, ती दाऊदला का भेटत होती याच्याबद्दल तिने काही सांगितलं होतं का, असे एक ना अनेक प्रश्न विचारून तिच्या मैत्रिणीकडून योग्य ती माहिती पोलिसांनी मिळवून घेतली होती. यशस्वी शिंदे मर्डर केसची गंभीर लक्षात घेता आता या प्रकरणात राज्य महिला आयोगाकडूनही दखल घेण्यात आली आहे. उरण पोलिसांकडून या हत्येबाबतचा अहवाल आयोगाने मागवला आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत पोलिसांनी यशस्वी हत्ये प्रकरणात कुठली कारवाई केली आहे, तपासात काय प्रगती आहे हे जाणून घेण्यासाठी तपासाचा प्रगती अहवाल सादर करण्याचे निर्देश महिला आयोगाने पोलिसांना दिले आहे. त्यामुळे यशस्वीच्या हत्या प्रकरणात आरोपी दाऊद शेखला कठोर शिक्षा देण्यासाठी आता वेगाने हालचाली होत असल्याचे आपल्याला दिसत आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आणि प्रसारमाध्यमात आलेल्या माहितीनुसार या प्रकरणात अनेक नवीन खुलासे होताना दिसत आहेत. दोन हजार एकोणीसला म्हणजे यशस्वी जेव्हा सोळा सतरा वर्षाची होती त्यावेळी टॅक्सी ड्रायव्हर असलेल्या दाऊदनं तिच्यावर अत्याचार केले होते आणि त्यामुळे त्याच्या विरोधात पॉक्सो गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगात टाकण्यात आले होते.
काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा दाऊदला तुरुंगात टाकण्यात आले होते त्यावेळी त्याच्या वडिलांना आणि भावाला खूप मोठा मानसिक धक्का बसला होता आणि त्यातच त्या दोघांचा मृत्यू झाला होता असं सांगितलं जात आहे. पण त्या दोघांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अजून तरी कारण अस्पष्ट आहे. दाऊदला जामीन मंजूर झाल्यानंतर तो कर्नाटकला निघून गेला आणि तिथेच तो ट्रक चालवू लागला. दाऊद जरी कर्नाटकला आला असला तरी तो यशस्वीला विसरू शकला नव्हता. तुरुंगात बाहेर आल्या आल्या त्यांनी यशस्वीला कॉल करून सातत्याने ब्लॅकमेल करत असल्याची माहिती आता समोर येत आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी दाऊदकडे यशस्वीचे काही आक्षेपार्ह फोटो होते आणि त्या फोटोच्या आधारे तो तिला ब्लॅकमेल करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे आणि त्यामुळे ती घाबरून त्याच्या संपर्कात होती, म्हणून ती पंचवीस जुलैला त्याला भेटायला गेली. त्यावेळी यशस्वीने दाऊदशी लग्न करायला नकार दिला आणि याचा राग दाऊदला आला आणि त्याने तिचा खून केला असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. पोलिसांच्या तपासात अजून एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे आणि ते म्हणजे जेव्हा दाऊद कर्नाटकहून यशस्वीला भेटण्यासाठी तेवीस जुलैला नवी मुंबई येथे आला होता तेव्हा तो आपल्या मित्राकडे थांबला होता. दाऊदची मानसिक स्थिती ही चांगली नव्हती म्हणून तिच्या एका मित्राने यशस्वीला दाऊदला भेटू नको असं सांगितलं होतं. पण यशस्वीला वाटले होते की ती दाऊदशी भेटून काहीतरी मार्ग काढेल आणि याच विचाराने तिने दाऊदला भेटायचे ठरवले आणि तिथेच तिचा घात झाला अशी माहिती आता माध्यमांमार्फत समोर येत आहे. यशस्वीचा मर्डर करून दाऊद कर्नाटकाला पसार झाला, पण जाताना पुरावे नष्ट करण्यासाठी आणि यशस्वीची ओळख पटावी नाही म्हणून त्यांनी यशस्वीचा चेहरा दगडाने आणि चाकूने अक्षरशः चेंदामेंदा करून टाकला आणि तिचा फोन देखील घेऊन तो पसार झाला. कारण घटनास्थळापासून यशस्वीचा मोबाईल मिळाला नाही. यशस्वीचा जर मोबाईल मिळाला असता तर बहुतेक गोष्टीचा उलगडा होऊ शकला असता असं पोलिसांना वाटतं, कारण याच मोबाईलच्या आधारे त्यांच्यात होणारे संवाद आणि चॅटवरून खरी माहिती उघड होऊ शकली असती. दाऊदला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि यशस्वीला न्याय मिळावा यासाठी पोलिसांसहित अनेक पुढारी आणि सामान्य नागरिकसुद्धा प्रयत्न करत आहे. यशस्वीने दोन खूप मोठ्या चुका केल्या ज्या कुठल्याही मुलीने करू नये. जेव्हा दाऊद तिच्या फोटोवरून तिला ब्लॅकमेल करत होता तेव्हा ही गोष्ट तिने आपल्या आईवडिलांना विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे होती, पण तिने तसं केलं नाही. यशस्वीच्या मित्राने तिला दाऊदला भेटायला नकार दिला होता, तरीही ती त्याला भेटायला गेली होती. तिची छोटीशी चूक तिचा जीव घेऊन गेली. आज बावीस वर्षाची तरुण मुलगी गमावी लागल्यामुळे यशस्वीचे कुटुंबीय पूर्णतः शोकमध्ये बुडाले आहेत. आपल्या मुलीला न्याय मिळावा यासाठी ते सरकारकडे विनंती करत आहेत. परंतु मित्रांनो, या संपूर्ण घटनेबद्दल तुमचे मत काय आहे? तुमचे मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.